याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार. saatchyabatmya काय पाहणार आहात सातच्या बातम्यांमध्ये? केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद नुकतीच झाली. यामध्ये बिहार विधानसभेचा कार्यक्रम त्यांनी जाहीर केला. याचं वेळापत्रक नक्की कसं असणार आहे? यंदा देशासाठी वर्ष गोड राहणार की कसं? सहकारी साखर कारखाना महासंघानं काय वर्तवलाय अंदाज? ब्रिटनचे पंतप्रधान किअर स्टार्मर हे भारत दौऱ्यावरती येत आहेत. त्यांचा कार्यक्रम नक्की कसा असणार आहे? आभूषण बाजार हा भारताच्या निर्यातीचा कणा मानला जातो. या संदर्भात मुख्यमंत्री काय म्हणाले आहेत आणि भारताचं पाण्यातलं सामर्थ्य हे वाढलंय, कोणती युद्धनौका भारतीय नौदलाच्या ताफ्यामध्ये दाखल झाली आहे, सगळं जाणून घ्या सातच्या बातम्यात. त्यानंतर साडेनऊच्या बातम्या आहेतच, नक्की बघा.